श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर या माझ्या युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज दहा ऑगस्ट तारीख आहे आणि मोजून ह्याच महिन्यामध्ये पुढच्या सत्तावीस तारखेला बाप्पांचं आपल्या आगमन होणार आहे. श्रावण महिना चालू आहे. प्रत्येक घरामध्ये धार्मिक पूजापाठ केल्या जात आहेत, उपवास तपास केले जातात. प्रत्येकाच्या घरामध्ये आनंदाचा भक्तिमय वातावरणाचा एक माहोल असतो. गणपतीला गावी जाण्यासाठी आपला मुंबईकर चाकरमणी खरेदीच्या आता बाहेर पडला आहे, खरेदी करण्यासाठी लगबग त्याची चालू आहे. तर बघा, हा भीमसेनी कापूर जो आपण भीमसेनी कापूर गेल्या पाच वर्षापासून सेल आउट करतोय, तो पुन्हा एकदा मी ह्या व्हिडिओ मार्फत आपल्याला सांगू इच्छितो. जर आपला हा आपल्याला भीमसेनी कापूर हवा असेल तर नक्की एकदा तुम्ही स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला संपर्क करा. प्युअर ओरिजिनल आयुर्वेदिक औषधी असा हा कापूर आहे. पूजेसाठी तुम्ही वापरू शकता, घरामध्ये ठेवू शकता. आता बाप्पांचं आगमन होत आहे तर बाप्पाच्या जवळ तुम्ही हा सुगंधित कापूर, आयुर्वेदिक कापूर लावू शकता, तुमचं मन प्रसन्न करू शकता. तर असा हा कापूर आपण होलसेल रेटमध्ये मार्केटपेक्षा कमी किमतीमध्ये आणि होलसेल रेटमध्ये देत आहोत. एक किलो घेतला तर आपण हा बाराशे रुपयाला देतोय आणि त्यामध्ये जर तुम्ही बल्क क्वांटिटीची ऑर्डर दिली तीन किलो, पाच किलो किंवा दहा किलो तर अजून कमी होतोय. हा कापूर आपल्याला हवा असेल तर मुंबईच्या आपण प्रत्येक स्टेशनला डिलिव्हरी देतोय. तर बल्क क्वांटिटीमध्ये ग्राहक कशा प्रकारे ऑर्डर देऊ शकतो? समजा आपण आता एका सोसायटीमध्ये राहत आहोत आणि सोसायटीमधले तुमचे सगळे मित्रपरिवार, आजूबाजूचे शेजारी आहेत, तर प्रत्येकाला हा कापूर लागत असतो. तर तुम्ही सगळे एकत्र मिळून जर ह्याची ऑफर प्राइस मला विचारली की तीन किलो घेतल्यावर ते किती होणार, पाच किलो घेतल्यावर ते किती होणार, तर तुम्हाला अजून मार्केटपेक्षा होलसेल रेटमध्ये हा मिळून जाईल. त्याच्यासाठी तुम्हाला मला पर्सनल कॉन्टॅक्ट करावा लागेल, पर्सनल फोन करावा लागेल. तर खूप छान क्वालिटी आहे. आतापर्यंत हा आपण हजारो हजारो किलोच्या वरती हा याची विक्री केलेली आहे. छान छान आपल्याला या ग्राहकांनी अभिप्राय दिलेले आहेत. तुम्हाला पॅकिंग साईज एक किलो, अर्धा किलो किंवा पाव किलो या साईजमध्ये मिळेल. मुंबईमध्ये आपण डिलिव्हरी सिस्टीम तुम्हाला माहिती आहे की मुंबईच्या वेस्टर्न, सेंटर, हार्बर अशा प्रत्येक स्टेशनला नेऊन आपण डिलिव्हरी देतोय. मुंबईच्या बाहेर आपण कुरिअर सेवा, ट्रान्सपोर्ट सेवा या सेवेने देतोय. मुंबईमध्ये जर तुम्हाला घरपोच कुरिअर सेवेने हवा तर फक्त मुंबईमध्ये आपण चाळीस रुपये पर के जी या हिशोबावरती, या तत्वावरती फक्त चाळीस रुपये शिपिंग चार्ज घेतो. मुंबईच्या बाहेर जर तुम्हाला हवा असेल मुंबईच्या बाहेर तुम्हाला हवा असेल तर आपण फक्त पन्नास रुपये कुरिअर चार्ज शिपिंग घेतो. मोठी ऑर्डर असेल बल्क क्वांटिटीमध्ये तर आपण ती ट्रान्सपोर्टला व्यवस्थित पॅक करून टाकतो. ट्रान्सपोर्ट पण खर्च कमीत कमी शंभर, दीडशे, दोनशेच्या आसपास येतो. आताच मी दहा किलो अलिबागला टाकला आहे, पाच किलो पुण्याला टाकला आहे, व दहा किलो परत आपल्या चिपळूणमध्ये टाकला आहे. तर अशा प्रकारे आपण ह्याची प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून ज्या आपल्याला ग्राहक ऑर्डर देतात त्यांना त्या रेटने आपण होलसेल रेट देऊन त्यांना त्या प्रोसेसने आपण त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर नक्की संपर्क करा. खूप छान क्वालिटी, सुंदर क्वालिटी, अर्धा किलो, एक किलो, पाव किलो अशा पॅकिंगमध्ये उपलब्ध.
अ, कापूर खरेदी करा अ, बाप्पाच्या ह्या आगमनाच्या निमित्ताने आणि आपल्या घरामध्ये भक्तिभाव पूर्ण अ, निर्माण करा. मित्रांनो बघा, मगाशी मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला. आता मी जो व्हिडिओ बनवलाय त्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारे आपली पॅकिंग आहे. ही अर्धा किलोची पॅकिंग आहे, ही पाव किलोची पॅकिंग आहे, हा मोरा धूपकडा आहे. अशा प्रकारे मी इथे एक सेटअप सजवला आहे बेडवरती. तर नक्की आपल्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला संपर्क करा. खूप छान क्वालिटी, छान सर्व्हिस, योग्य रेट, होलसेल रेट, मार्केटपेक्षा कमी रेट आणि मार्केटमधलं एक विश्वसनीय नाव नाव असं आहे आपलं श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. तर नक्की मला संपर्क करा. धन्यवाद.